होय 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 बाबा होय तर ही मला शिकवायला असं बोला आता तसं बोला हे असं करा हे तसं करा माझं पार्ट टक्कल ना टक्कल पडलंय तरीही शिकवते आता काय करू बाबाला बाबा लोक अशीच असतात सगळं बाबा लोकांचं ऐकावं लागतं कुठल्या बाबा लोकांचा लो तुम्ही विचार करा मित्रांनो यामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की माझी दिलीपराव मोहिते पाटलांनी माझ्या मागे लागून हुतात्मा राजगुरुनगर स्मारका करता दोनशे एकोणसाठ कोटी रुपये मंजूर करून घेतले एकशे चार कोटी रुपये आम्ही दिले पीडब्ल्यूडीचे काहीतरी काम सुरू नाही झालेले नवीन तिथे चीफ इंजिनियर आले आचारसंहिता संपू द्या ह्या निवडणुका जानेवारी एंडपर्यंत पर्यंत संपतील महानगरपालिका जिल्हा परिषद तालुका पंचायत नगरपालिका आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे एकतीस जानेवारी पर्यंत हे सगळं संपवा त्याच्या निवडणूक आयोगाला संपवं लागेल आणि त्यांनी जाहीर केल्यानंतर आपल्याला आपले उमेदवार देऊन लोकांच्या मध्ये जाऊन लोकांचा, लोकांचा विश्वास संपादन करावा लागेल म्हणून उर्वरित कामं जलद गतीनं करण्याच्या करता पण मी त्यामध्ये लक्ष घाली किरण पण त्याच्यामध्ये पाठपुरावा करेल राजगुरुनगर शहराच्या करता मागील पाच वर्षांमध्ये आम्ही पावणे चारशे कोटी रुपये विकास निधी दिलेला आहे आणि पुढील काळात देखील आम्ही देऊ शकतो कारण आम्हाला तो अधिकार संविधानाने दिलेला आहे त्याच्यामध्ये न्याय